नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आषाढी वारी लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानिमित्त आपण आषाढी वारीतील विविध गोष्टींची थोडक्यात माहिती आपणा सर्वांसोबत शेअर करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी वारीतील सर्वात महत्त्वाचा म्हणजे पालखी रथ असतो. पालखी रथाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आषाढी वारीनिमित्त विविध ठिकाणावरून विविध पालख्या पंढरपूरच्या दिशेने पायी प्रवास करत असतात आणि सर्व संतांच्या ज्या पादुका असतात त्या पालखी रथामध्ये ठेवल्या जातात आणि मग सर्व वारकरी पालखी रथ घेऊन पायी प्रवास करत पंढरपूरच्या दिशेने जातात. हा पालखी सोहळा पंढरपूरला घेऊन जाण्याचे काम हे महाराष्ट्राची शान असलेले खिल्लारी बैलांकडे असते. ही खिल्लारी बैल आपल्या खांद्यावरती रथ ओढत नेऊन हा प्रवास करतात. आषाढी वारीचे पालखी सोहळ्याचे खूप कष्टाचे काम असल्याने हे काम करण्यासाठी फक्त महाराष्ट्रातील सुंदर आणि धिप्पाड अशा खिल्लारी बैल म्हणजेच गोवंशाची निवड पालखी सोहळ्यासाठी केली जाते. त्यामध्ये एक कमिटी देखील काम करते जी बैलजोडी निवडते आणि सर्व गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष देते. आळंदी सोडून बाहेरील ग्रामस्थांना हा मान आजवर दिला गेलेला नाही, कारण ही जी प्रथा आहे ती खूप काळांपासून चालू आहे. पालखी रथ हा आळंदीपासून पंढरपूरला जाताना साधारण 18 दिवसांचा प्रवास असतो. आषाढी वारी सोहळ्यासाठी फक्त 2 खिल्लारी बैलांची निवड केली जाते आणि संपूर्ण प्रवास करताना परतीच्या प्रवासाला देखील तीच 2 बैल पंढरपूरवरून आळंदीला पालखी सोहळा घेऊन येतात. जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांचा आळंदीवरून प्रवास सुरू होतो तेव्हा 18 दिवसांचा हा प्रवास असतो. पण वारी जेव्हा परतीचा प्रवास सुरू करते तेव्हा पंढरपूरवरून आळंदीपर्यंत तर निम्म्या दिवसांमध्येच वारीला परतीचा प्रवास करायचा असतो आणि या दोन्ही वेळेला एकच बैल जोडी निवडली जाते. तसेच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे मानाचे खिल्लारी बैलांची जोडीसुद्धा असते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये पुणे जिल्ह्यामधील कोणतेही कुटुंब पालखी रथाच्या बैलजोडीच्या मानासाठी अर्ज भरू शकतात. यामध्ये रीतसर अर्ज भरून संस्था आणि डॉक्टरांची टीम योग्य अशा खिल्लारी बैलांची निवड करतात. दरवर्षी 2 वेगवेगळ्या कुटुंबाला हा मान दिला जातो. 2 कुटुंबाला मान दिल्यामुळे त्याचा फायदा खिल्लारी बैलांना असा होतो की पहिल्या दिवशी एका कुटुंबाचे बैल पालखी रथ ओढतात आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कुटुंबातील बैल पालखी रथ ओढतात. त्यामुळे पहिल्या दिवशीच्या बैलजोडीला एक दिवसाचा पूर्ण आराम मिळतो. अशा प्रकारे खिल्लारी बैलांच्या सहाय्याने हा पालखी सोहळा सुंदररित्या पार पडतो. जेव्हा तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा देहूवरून पंढरपूरला जात असतो तेव्हा 18 ते 19 दिवसात जातो, पण परतीच्या प्रवासाला वारी निम्म्या दिवसांमध्येच पालखी रथ पंढरपूरहून देहूला येत असतो. तर आषाढी वारीसाठी पालखी रथ अतिशय महत्त्वाचा असतो आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या म्हणजेच माऊलींच्या पालखी सोहळ्याला बैलजोडी देण्याचा मान आळंदी गावातील फक्त 6 कुटुंबांनाच मिळतो.
आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये पुणे जिल्ह्यातील कोणत्याही कुटुंबाला पालखी रथाच्या बैलजोडी देण्याचा मान मान आहे, पण त्यासाठी अर्ज भरावा लागतो आणि तो अर्ज रितसर भरून डॉक्टरांची टीम त्या खिल्लारी बैलांची निवड करते. तर यावर्षी आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या जोडीचा मान कुणाला मिळालेला आहे, बैलजोडीचे मानकरी कोण आहेत, हे जर आपल्याला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.